कुठले काय माहित आता हे.
अहो, आवाजाचा कॅमेरा पाहिजे होता.
खून आले होते.
हम्म.
एकदम.
अंधारात आली.
आपण काय करू, ऑफिसमध्येच थांबू. हा, रात्रीचं. आज रात्री आले की गेले बरं का मध्ये.
हम्म, हे मुंडा आहे. हे पाहिजे, मुंडा आहे तो. चेहरा दिसते ना, तोंडाला काहीतरी बांधलेलं आहे त्यानं.
हम्म, तोंडाला बांधलेलं आहे.
कुठून चालला? इथूनच का?
इकडूनच गेला इकडं.
इकडे गेलाय का?
हम्म.
अच्छा.
एक जण अजून मागे आहे.
हम्म हम्म हा, मुंडा घेतला त्याने. याने मुंडा न्यायला बरं.
एक जण मागच आहे.
हे आलं परत.
आता तरी दिसायला पाहिजे सर.
रिक्षा आणला असेल, रिक्षा.
हे बाई अजून हे आलं. हे बाई अँगल घेतलं.
हा, ते अँगल आहे. बापरे, पाहिलं का?
टोपी आडवी केली बरं. टोपी आडवी केली ही.
जमा करायला ती इकडं.
हम्म.
काय?
टोपी आडवी केली बरं त्याने,
आपण ते बघायला पाहिजे होतं ना.
दिसू नाही म्हणून. तो द्यायला आहे, दोघच आहे ती. तो द्यायला आहे मधातून आणि ह्यो ठेवायला आहे बाहेर.
रिक्षा बोलवतील ते.
हम्म.
आता तरी पाहिजे.
थांब.
पाटोळ्याचं आहे का काय?